नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
बनाएंगे। श्री संत शेख महंमद महाराज की, सद्गुरु संत शेख महंमद महाराज की. त्या ठिकाणी ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय दादा मार्केट या ठिकाणी आलेत आणि त्यांच्या पुढे आपण त्यांना योग्य नाही. आदरणीय सद्गुरू जगद्गुरू पाठीमागे यायचं. या ठिकाणी प्रशासनाने अतिशय चांगला बंदोबस्त या ठिकाणी दिलेला आहे आणि सर्वांनी हात वरती करून घोषणा द्यायच्या. सद्गुरू संत शेख महंमद महाराज की दर्गा नहीं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. अरे दर्गा नहीं है, दर्गा नहीं है, दर्गा नहीं है. जय श्रीराम, जय जय श्रीराम. नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. जय श्रीराम, जय श्रीराम. वर्षाला गालबोट लावायचं नाही. या ठिकाणी कुणीही चुकीचं वागायचं नाही. सगळ्यांनी सरळ जायचं ज्या पद्धतीने ठरलेलं त्या.
संध्याकाळी परत कीर्तनासाठी आपल्याला टाळ लागणार आहे. मोर्चा संपल्यानंतर आपलं धरणं आंदोलन सलगपणानं चालू राहणार आहे. भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, की जय. सद्गुरु श्री संत शेख महंमद महाराज की जय. हर हर आप्पा या ठिकाणी हरिभक्तीपरायण तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्तीपरायण माणिकराव आप्पा मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. सांप्रदायिक क्षेत्रातली सगळी महात्मे या ठिकाणी उपस्थित आहेत.
ठेवलेला होता. एवढी मोठी महिमा जागतिक लेवलचं या ठिकाणी देवस्थान असताना काम त्यांनी केलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी मध्ये काही काही महिन्याभर घरी जात नाहीत, थोडं फक्त त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रमुख यांनी गावामध्ये अभिमानी सेवक असले अनेक मंडळी ही मंडळी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये असतात.
हे मुळात जनभावना अशी आहे की आज आपल्या या श्रीगोंद्याच्या भूमीमध्ये संत शेख मोहम्मद महाराजांचं एक मोठं देवस्थान व्हावं, ते देवस्थान नावारूपाला यावं, या अनुषंगाने हा सगळा आज जे आंदोलन किंवा त्या दृष्टिकोनातनं सर्व जनता, ग्रामस्थ हे रस्त्यावरती उतरलेली आहे आणि सर्व पक्षीय नेत्यांनी, म्हणजे ते सत्ताधारी असू द्यात, विरोधी पक्षातले असू द्यात, सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. याचा अर्थ जनतेची भावना ही सगळ्यांना मान्य आहे. आता या भावनेमध्ये पुढे कसं जायचं? शेवटी प्रत्येक गोष्टीला काही कायद्याच्याही बंधनं असतात, तर कायद्याच्या चौकटीत बसून आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढावा लागणार आहे. कालपासनं आम्ही तो प्रयत्नही आमचा चालू आहे आणि तो अजूनही चालू ठेवणार आहोत. पण जर एखादा व्यक्ती किंवा एखादा गट कायद्यालाच मानत नसेल किंवा काही पुढे कायद्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं जनभावनेला मानत नसेल, कारण कायद्यापेक्षा जनभावना कधी अनेकदा असं झालं आहे की कायद्यापेक्षाही श्रेष्ठ जनभावना ही राहते, पण कायद्याला त्यामध्ये त्यावेळेस बदल करावा लागतात. कायद्याच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाही. त्यामुळे अशा काही गोष्टी जर करायची वेळ आली तर त्याचीसुद्धा तयारी आपल्याला करावी लागणार आहे. पण हे करत असताना हे आंदोलन काही फक्त काही क्षणाचं असून चालणार नाही, हे दीर्घकाल चालणार आहे. या सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागणार आहे, याला संयमानेच पुढे जावं लागणार आहे. आंदोलन करतानाही संयम ठेवावा लागणार आहे आणि उद्या जर चर्चा करायची वेळ आली तर चर्चा सुद्धा संयमानेच करावी लागणार आहे, तरच यातनं काहीतरी मार्ग निघू शकणार आहे. प्रशासकीय स्तरावरती ती बोलणं सुरू आहे, कारण हा जो काही निर्णय आहे हा प्रशासनच घेणार आहे. म्हणजे प्रशासकीय सर्वच, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत बोलणं झालेलं आहे. होम डिपार्टमेंट असेल किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, याच्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे. कायदेशीर काय मार्ग काढता येईल, कारण काय होतं ह्यामध्ये थोडीशी एक ग्लिच अशी होतं, जागेचा विषय आहे, जागा म्हणली की महसूल त्या ठिकाणी इन्व्हॉल्व होतं आणि आंदोलन म्हणलं की त्या ठिकाणी गृह खातं इन्व्हॉल्व होतं. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या सगळ्या गोष्टींची परिस्थिती याचा समतोल राखून कसा मार्ग काढता येईल या दृष्टिकोनातून सध्या प्रयत्न चालू आहे. मी मगाशी सांगितलं की संयमाने सगळ्या गोष्टी घ्याव्या लागणार आहेत आणि जितका संयम राहील, म्हणजे आपण पेरलं की लगेच उगवत नाही, थोडासा त्या पिकालाही वेळ द्यावा लागतो. आज पेरणी झालेली आहे, थोडंसं संयम धरावा लागणार आहे. नक्कीच उगवणार आहे, तुमच्या आमच्या हिताचं, तुमच्या आमच्या मनातलं असेल, पण त्याला धीर एवढाच एक पर्याय असणार आहे. कारण सगळ्या गोष्टी लगेचच्या लगेच होत नसतात, काही गोष्टींना वेळ लागतो, काही गोष्टींना प्रदीर्घ काळ लागत असतो. आपण पाहिलं असेल की आज तर या ठिकाणी सुदैवाने मंदिर आहे, म्हणजे ज्या ठिकाणी एक काय म्हणणार बाबरी मस्जिदचं ज्यावेळेस होते, तर बाबरी मस्जिदचं मंदिर करायला किती वर्ष लागले हे मी सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे एक मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे, त्यामुळे वेळ नक्कीच कमी लागेल, पण वेळ लागेल हे आपल्याला धरून चालावं लागणार आहे. झटकीपट काही कोणत्या गोष्टी होणार नाही. झटकीपट काय झालं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो आणि त्याच्यामध्ये पुढे काहीच जात नाही. त्यामुळे आपल्याला जे काय करायचं ते चिरकाल करायचं आहे आणि त्याचा फायदा हा समाजाला, या गावाला झाल्याशिवाय राहणार नाही, या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. प्रत्येकाचा सहभाग हा महत्त्वाचा असतो आणि सहभाग जितका तेवढा जास्त त्याचं यश लवकर येत असतं. त्यामुळे प्रत्येकाचा हातभार लागला तर नक्कीच कसं असतं, रेझिस्टन्स सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तुम्ही बघा, आपण ज्यावेळेस गाडी वेग धरते, वेग धरल्यानंतर जर मध्ये कोणते गतिरोधक नसेल तर आपण आपल्या उद्दिष्टाला किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या डेस्टिनेशनला जायचं तर लवकर पोहोचतो. आणि ज्या सगळे बरोबर येतात म्हणजे रेझिस्टन्स राहणार नाही, कोणताही गतिरोधक मध्ये तयार होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं उद्दिष्ट गाठू अशी माझी वैयक्तिक अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आमचे सुरू आहेत.
ऐतिहासिक मोर्चा व आंदोलन झालं आणि त्याचा मुख्य विषय की या गावामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांचं पारंपरिक ऐक्य असणारा असा शेख मोहम्मद साहेबांचा समाधीचा भाग कोणी एक समाजकंटक त्यामध्ये दुफळीचं विष पेरून त्यामध्ये समाजामध्ये असंतुष्टता माजवण्याचा प्रयत्न करतोय. तो प्रयत्न आम्ही वारकरी समाज कधी होऊ देणार नाही. आणि शेख मोहम्मद साहेब हे एका विशिष्ट समाजाचे नसून आमच्या सगळ्या हिंदू समाजाचं एक दैवत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी तो मोर्चा संपन्न झाला. मी या निवेदनाद्वारा महाराष्ट्र शासनाला जाहीर विनंती करतोय, याबाबत आपण विलंब न लावता तातडीनं निर्णय घेऊन हा जो चुकीचा ट्रस्ट स्थापन केलाय तो ताबडतोब बरखास्त करावा आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचा जो ट्रस्ट आहे आणि त्या ठिकाणी जो काही विधी आहे तो पूर्ववत चालू राहावा असा शासनानं त्वरित निर्णय घ्यावा अशी मी शासनाला जाहीर विनंती करत आहे. रामकृष्ण हरी.
सगळ्यात महत्त्वाचं, शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे.
आमदार साहेबांना वेगळे सांगतो, माजी मंत्री साहेबांनी वेगळं सांगणार, माझ्या सरकारने किराणा मला व्हिडिओ काढला.
यात्रा कमिटी आणि ट्रस्ट यांच्या मध्ये जो मतभेद आहे त्यामुळे हे मंदिराचा जीर्णोद्धार थांबलेला आहे.
मला असं म्हणाले होते की गोपाल मोरे पाटील जर ह्या यात्रा कमिटीतून बाजूला काढले तर माझी काय हरकत नाही.
एक 4 दिवसापूर्वी
मी त्यांना सांगितलं, बाबा तुझा हा नेहमीचा आम्हाला समजत नाही असते दोनदा फूट फाडायची आणि या मंदिराचा मार्ग नको करायची.
ट्रस्टच्या काही लोकांनी जाणीवपूर्वक यात्रा कमिटीचं काम करणाऱ्या माणसांना एक गुन्हेगार संबोधण्याचा प्रयत्न केला. त्या बाबतीत त्यांनी पत्रव्यवहार सुद्धा प्रशासनाला केलेला आहे. त्यामुळं हा लोकांचा एक शांततेच्या मार्गाने हा मोर्चा आहे.
ठीक आहे,
शेवट वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन चालणारी ही सारखी वारकरी मंडळी यांनी आज या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलेले.
आता आपण याच्यावर जास्ती चर्चा करण्यापेक्षा माझे मित्र या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी सुद्धा एक दुसरं महत्वाचं त्यांची आई चर्चा झाली असेल तर चांगली.
माझं आता प्रशासनाला एकच म्हणणं आहे की प्रशासनाने तात्काळ त्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि जे ट्रस्ट आहे ते ट्रस्ट बरखास्त केलं पाहिजे.
आपण या ठिकाणी कॅमेऱ्याच्या बाजूला लोकांच्या ठिकाणी विश्वास नाही
सगळ्यात महत्त्वाची ही आमची सर्वांची भूमिका आहे. ते शेख मोहम्मद महाराजांच्या नावाने जे ट्रस्ट आहे तिथे या ठिकाणी आणि ते हा दर्गा ट्रस्ट, ते ट्रस्ट पहिलं बरखास्त केलं पाहिजे आणि नंतरच पुढला मार्ग या ठिकाणी निघणार आहे.
आपल्याला त्यांनी की आम्ही तुम्ही त्याच्यावर चर्चा करत आहे. जर आम्ही शांततेत चर्चा करायचं आम्हाला आधी आश्वासन हात वर करून करा की आम्ही उद्या शेवट करणार
आम्ही मध्यस्थीची आमची तर भूमिका आहे, पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका कलेक्टर असो किंवा पोलीस डिपार्टमेंटने घेतली पाहिजे. शेवट आमच्यासारखे राजकीय मंडळी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत असतात, पण कायद्याचा धाक दाखवल्याशिवाय या गोष्टी होणार नाही.
आणि आता माझी प्रशासनाला विनंती आहे, तहसीलदार साहेब तुम्ही आपले.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता वर्षभराची प्रतीक्षा संपली. आला आला आला, आता गोड रसाळ आंबा कर्जतच्या बाजारपेठेमध्ये आला. रत्नागिरीचा हापूस व केशर आंबा, तोही नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला, मिळणार कर्जतच्या बाजारपेठेत मिळणार. आंबा म्हटलं की तोंडाला पाणी येते. या आंब्याची किमयाच न्यारी. आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा. या पद्धतीनेच आता कर्जतच्या बाजारपेठेमध्ये कोकणचा राजा आलेला आहे. यावर्षी आंबा भरपूर खायचा ना? चला तर मग कर्जत येथील साई फ्रुट्स यांच्याकडे रत्नागिरी हापूस व केशर आंबा, तोही नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला, होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क 98551917171 व 98510790171. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आंबा खाणार त्यालाच विनायक वाघमारे देणार.